सांगितलंय, तुला माझी साथ असेल आणि पाहिजे असेल दोन पावलं माझ्याकडे, मी तीन पावलं तुझ्याकडे येतो.
कसं? हा खरंय.
सात सात कसं आकडा चुकतोय बाबा.
कसं?
दोन पावलं तू माझ्याकडे ये,
दोन पावलं माझ्याकडे ये,
मी तुझ्याकडे.
पाच पावलाने येतोय.
म्हणून काय म्हणले,
काय म्हणते या?
शेळविण्यासाठी जीव बनवून फिरतो या बाळू माझ्या मामाचा. अरे सत्संग तुझा घडला देवा रे, तुझ्यावर जीव नडला. सत्संग तुझा घडला मामा रे, तुझ्यावर जीव नडला. हे सत्संग तुझा घडला मामा रे, तुझ्यावर जीव जडला. सत्संग तुझा घडला मामा रे, तुझ्यावर जीव जडला. सत्याचा न्याय देवा तुझ्या दरबारा, अन्यायाला नाही रे थारा. जो अन्याय या बाळूमामाच्या दरबारात चालत नाही म्हणून काय म्हणले, अरे अन्याय पाया खाली धरला देवा रे, तुझ्यावर जीव जडला.
हा
सत्संग तुझा घडला देवा रे, तुझ्यावर जीव जडला. अठरा ठिकाणी मामाचा बघ.
दोघं लय लांब राहिले त्या दोघांनी लय लांब दोघं पटांगणात राहते ते
आता तुमच्याच तालुक्यात म्हणलं तर
दोन
माणसं बसले ते सगळे.
दोन आहेत, असा अठरा बघ.
हा
या अठरा भाग्यावर असाच कार्यक्रम किती गावात किती मंदिर असलेले.
हा
मग काय म्हणले, अठरा ठिकाणी मामाचा बघ
काय म्हणले या? मामाचं बघ.
नियमान भगताला येतिया जागे, महिमा तुझा जगी वाढला देवा रे, तुझ्यावर जीव जडला, संग तुझा घडला बाबा रे, तुझ्यावर जीव जडला. या बघा नावाला नावाला संजयाच्या बघा कुळीला, संजयाच्या बघा कुळीला कुळीला, देवाच्या बघा रूपाला. एकशे एक रुपये पाहुण्यानं बक्षीस केलंय, पण त्यांचं म्हणणं आहे नुसतं पैसे कमवू नका,
आभार आहे, धन्यवाद. हा देवाचं काहीतरी म्हणा.
देवाचं सुद्धा म्हणा.
हा कसं?
कस बासुरिया अब यही पुकारे, अब जमा नदिया के किनारे, एवढ्या बघा देवा येला एवढ्या बघा देवा नाही मला.